गजर किर्तनाचा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं गजर किर्तनाचा या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. बातमी आहे इंदोरीकर महाराज यांच्या संदर्भातली. इंदोरीकर महाराज यांचा काल एक अपघात झाला, त्यांना कुठलीही इजा जखम झालेली नाहीये आणि एक व्हिडिओ आपल्या समोर येतोय, बघूयात.
रामकृष्ण हरी. समाज प्रबोधनकार श्री हरिभक्तीपरायण राष्ट्रीय धर्माचार्य निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्या गाडीला काल परतूरच्या दरम्यान प्रवासादरम्यान छोटासा अपघात झाला होता. त्यांचे चालक संजयजी गायकवाड यांच्या हाताला किरकोळ दुखापत झाली, बाकी विशेष काही नाही. महाराजांनी त्यानंतर 10 मिनिटात लगेच परतूर या ठिकाणी कीर्तन करून रात्री प्रवासादरम्यान ते घरी आले. आजचे त्यांचे सर्व कार्यक्रम सुरळीतपणे या ठिकाणी चाललेले आहेत. सर्वांचे आशीर्वाद महाराजांच्या सोबत आहेत. कुणीही काळजी करू नये. रामकृष्ण.
लाकडं नेणाऱ्या ट्रॅक्टरला कारची भीषण धडक. कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्या गाडीला अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. सुदैवाने इंदोरीकर महाराजांना या अपघातात कुठलीही दुखापत झालेली नाहीये, तर त्यांचा वाहन चालक या अपघातात किरकोळ जखमी झालेला आहे. जालना जिल्ह्यातील परतूर येथे हा अपघात घडला. बुधवारी रात्री 10 वाजताच्या सुमारास इंदोरीकर महाराज यांच्या गाडीला अपघात झाला. जालना जिल्ह्यातील खांडवीवाडी येथून कीर्तनासाठी जात असताना हा अपघात झाल्याची माहिती मिळते. परतूर येथे एका वळणावर त्यांच्या स्कॉर्पिओ गाडीचा लाकडाची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर धडक बसली. यात कार चालकाला किरकोळ जखम झाली असून अपघातात इंदोरीकर महाराजांना कुठलीही इजा झालेली नसल्याची समर्थकांनी निश्वास. या अपघातात इंदोरीकर महाराजांना कुठलीही इजा झाली नसल्याने समर्थकांनी सुटकेचा निश्वास सोडला. आपल्या विविध वक्तम आपल्या जालना जिल्ह्यातील परतूर येथे ट्रॅक्टरला कार धडकून अपघात झाला. बुधवारी रात्री 10 वाजताच्या सुमारास इंदोरीकर महाराज जालना जिल्ह्यातील खांडवीवाडी येथून कीर्तनासाठी निघाले होते. यावेळी परतूर येथे एका वळणावर रिपीट होतंय. तर ही होती इंदोरीकर महाराज यांच्या संदर्भातली माहिती. अशाच आणि यासारख्या असंख्य नवनवीन दर्जेदार उत्कृष्ट व्हिडिओसाठी तुम्ही बघत राहा गजर किर्तनाचा.
गजर किर्तनाचा.